बढिया.
नमस्कार, तर आज Trafable आलंय
बबल सोडा बारला.
या सोडा बारमध्ये 25 ते 30 फ्लेवरचे युनिक सोडा तुम्हाला प्यायला भेटणार. आम्ही ऑर्डर केला होता यांचा पेरू आणि ब्लूबेरीचा सोडा. एकदम अफोर्डेबल रेट्समध्ये अवेलेबल आहे.
हा, टाक. भाई, जबरदस्त रे, एक नंबर टेस्ट. वा.
बढिया, गार एकदम मस्त रे, एक नंबर. काय खरंच भारी आहे.
मी विजय कदम, बबल सोडा बार, अक्षयनगर, BSNL office शेजारी, धनकवडी, पुणे 43 येथे नक्की या.